हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Desired. Desired हा डिझायर्डचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिझायर्डचा मराठीत अर्थ इच्छित, ची तीव्र इच्छा करणे, हवे असणे, अभिलाषा करणे, औपचारिकपणे विनंती करणे, एखाद्याविषयी लैंगिक ओढ वाटणे, कामोत्तेजक असणे किंवा वासना चाळविणे होत आहे. डिझायर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Their strategy produced the desired outcome. दुसरा वाक्य आहे, His remarks had the desired effect. तिसरा वाक्य आहे, I have long desired to meet them. चौथा वाक्य आहे, He still desired her and she him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.